काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्याच्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 26 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेले हे देशाच्या विविध राज्यातील नागरिक आहे. दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्याचे तीव्र पडसाद हे संपूर्ण देशात उमटू लागले. यवतमाळच्या घाटंजीमध्ये या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. घाटंजी येथील जयस्तंभ चौकात शिवसेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
Bharat माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय!
आपल्या महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या पर्यटकांवर जो आतंकवाद्याकडून हल्ला झाला, त्या हल्ल्याचा शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीतर्फे आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो व अशा आतंकवाद्यांना घरात घुसून त्यांच्या छताडावर भारतीय सैन्याने नाचावं आणि त्यांच्या छताडावर गोळ्या घालाव्या, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे आणि या सरकारला विनंती सुद्धा आहे. अशा पद्धतीने आपल्या देशातील नागरिकांना मारणं हा फार निंदनीय प्रकार आहे. हा जो प्रकार त्यांनी केलेला आहे, तो प्रकार भारतीय जनता कधीही सहन करून घेणार नाही. अशा घटनेचा या ठिकाणी आम्ही तीव्र आणि जाहीर शब्दामध्ये निषेध करतो व शिवसेना या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करते. धन्यवाद.
झालेल्या या हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना गट या ठिकाणी आम्ही सर्वत्र एकत्र येऊन या ठिकाणी निषेध करीत आहोत. ही भ्याड हल्ल्याची गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही सर्व भारतीय लोक या हल्ल्याचा निषेध करतो आहेत.